श्री गजानन. आज गजानन महाराज प्रकट दिन. शेगावला जाणे शक्य नाही? काळजी करू नका, अशी करा मानसपूजा. शेगावीचा राणा, शेगावीचे संत म्हणून ज्यांची ओळख असलेल्या गजानन महाराज यांचा प्रकट दिन रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी आहे. गजानन महाराज प्रकट दिन केवळ महाराष्ट्रात नाही तर देशविदेशातही भाविकांकडून साजरा केला जातो. टाळ मृदंगाच्या गजराने विदर्भ पंढरी शेगाव नगरी दुमदुमून जाते. लाखो भाविक शेगाव येथे जाऊन महाराजांचे दर्शन घेतात. मात्र इच्छा असूनही शेगावला जाता येत नाही. अशावेळी गजानन महाराजांची मानसपूजा करू शकता. कशी ते जाणून घ्या. आपण आपल्या आराध्याची, देवतांची, संतांची पूजा करतो ती देवासाठी नाही तर आपल्या मनशांतीसाठी. आजच्या धकाधकीच्या जीवनात देवाचे द्वारी उभे राहायला दोन क्षण सवड मिळत नाही. अशावेळी मनाला रुखरुख लागू न देता शास्त्राने दिलेला मानसपूजेचा पर्याय निवडावा असे सांगितले जाते. मानसपूजा करताना देवपूजा करतो तसा विधी करा. मनाचा गाभारा स्वच्छ करून घ्या. आपल्या हृदय मंदिरात देवाचे आवाहन करावे. भक्तिभावाची फुले अर्पण करावी. श्रद्धेचा धूपदीप लावून मनापासून प्रार्थना करावी. एवढी सोपी आहे मानसपूजा. शेगावच्या गजानन महाराजांच्या प्रकट दिनी भाविक दर्शनाला शेगाव संस्थाने आवर्जून जातात. ज्यांना प्रत्यक्ष जाऊन दर्शन घेणे जमले ते भाग्यवान, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी मनोभावे गजानन महाराजांची आळवणी करावी. श्री गजानन जय गजानन. गणगण गणात बोते.